मध्य प्रदेशातून महाराष्ट्र राज्यात गावठी कट्टे पुरवठा करणारा जेरबंद. आमदार बबनराव लोणीकर यांच्या लोणी गावात गोळीबार करणाऱ्याला पुरवला होता गावठी कट्टा. आष्टी पोलीस आरोपी सोबतच ग्राहक म्हणून गेले होते मध्य प्रदेशात. कट्टे पुरवठा करणाऱ्याला पहिल्यांदा बेड्या ठोकण्यात आष्टी पोलिसांना आले यश. भारतीय जनता पार्टीचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या परतूर मतदारसंघातील लोणी या गावात हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करणाऱ्याला आष्टी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पोलीस आरोपीला अटक करत असताना आरोपीनं मात्र पोलिसांवर पिस्टोल ताणल्याचा व्हिडिओ समोर आला होता. मोठ्या शिताफीनं आरोपीला जेरबंद केल्यानंतर या आरोपीच्या मध्यस्थीनं आष्टी पोलिसांनी जालना एलसीबीनं मध्य प्रदेशातील या आरोपीला बेड्या ठोकल्यात. या पुरवठादारानं आतापर्यंत महाराष्ट्रात किती आणि कोणाकोणाला गावठी कट्टे विक्री केले याची माहिती समोर येईल. परतूर तालुक्यातील लोणी तालुक या भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या गावात फायरिंग करून दहशत निर्माण करणाऱ्या कृष्णा खरात या आरोपीला मध्य प्रदेशमधील देवीसिंग भाईसाहेब बाराला या आरोपीनं हत्यार पुरवठा केल्याचं निष्पन्न झाल्यानंतर आष्टी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कृष्णा खरीत या आरोपीसोबत पिस्टोल खरेदी करण्याच्या निमित्तानं मध्य प्रदेशमधील वडवणीमधील रांजणगाव इथं पोहोचून देवीसिंग बारेला वयवर्ष तेवीस, राहणार अंतुर्ली, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम पोस्ट रांजणगाव, तालुका वर्ला, जिल्हा बडवणी, राज्य मध्य प्रदेश येथून बेड्या ठोकल्या. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रदीप डोलारे, एलसीबीचे पोलीस अंमलदार फुलसिंग गव्हाणे, कैलाश छेके, आष्टी पोलीस ठाण्याचे गणेश शिंदे आणि बन्सी पानजंजाळ यांच्या पथकानं केली आहे.